नमस्कार. आता इरावती ही अक्षय आणि रमाच्या आयुष्यात विष पेरत असते. ती अक्षयला म्हणते, ही रमा ना माझ्यावर खोटे आरोप करते, म्हणजे मी ह्या घराचं वाटोळं करते, रमाला तुझ्यापासून मीच दूर केलं, पार्वती आईला सुद्धा मीच किडनॅप केलं आहे, हे असले सगळे आरोप मला सहन नाही होत आहे. तेव्हा रमा म्हणते, वा आत्या वा, किती अजून खोटं बोलाल, किती नाटक कराल, अहो हे सगळं तर तुम्हीच करताय, का कबूल करत नाहीये तुम्ही? तेव्हा लगेच इरावती म्हणते, बघ बघ अक्षय कसे घाणेरडे आरोप करते ही तुझी बायको माझ्यावर. अरे हिला शोभतं का? मी असं करेन का? मी माझ्या स्वतःच्याच आईला किडनॅप का करू? अक्षय तुला पटतंय का? अक्षयला काय बोलावं हे सुचत नसतं. तेवढ्यात अण्णासाहेब तिथे येतात आणि म्हणतात, रमा मी तुला न्यायला आलो आहे, चल आत्ताच्या आत्ता घरी. इथे या घरात तुझ्याबद्दल कोणाला काहीच वाटत नाही, सर्व सर्वजण तुझा अपमान करतात आणि का सहन करत बसली आहेस तू इथे सगळं हे? तू घरी चल, मी तुला घरी घेऊन जाणारच. तेव्हा रमा रडायला लागते आणि म्हणते, प्लीज अण्णा असं करू नका, मला अजून थोडे दिवस इथे राहू द्या. तेव्हा अण्णा म्हणतात, नाही, अजिबात नाही राहू देणार मी तुला इथे, तू चल बघू. आणि अण्णा रमाच्या हाताला धरून तिला ओढत घेऊन जात असतात. तेवढ्यात आरोही धावत येते आणि रडते आणि म्हणते, नका नेऊ माझ्या मम्माला, नका नेऊ तुम्ही, माझी मम्मा मला पाहिजे. रमाला सुद्धा खूपच वाईट वाटत असतं कारण आरोही रडत असते, पण अण्णासाहेब काही ऐकायला तयार नसतात. आता अण्णासाहेब रमाला घेऊन जाणार तोच तिथे साई येतो आणि साई अक्षयला म्हणतो, अरे एकदा तरी त्या रमावर विश्वास ठेव, रमा बरोबर बोलत आहे की पार्वती आजीला ह्या या नालायक इरावतीनेच किडनॅप केलं आहे. ते ऐकून अक्षयला धक्का बसतो. इरावतीसुद्धा घाबरते, मालविकासुद्धा तिथेच असते. अक्षय बोलतो, साई तोंड सांभाळून बोल, तू माझ्या आत्याबद्दल बोलतोयस. तेव्हा साई म्हणतो, ही ही आत्या बनण्याच्या तरी लायकीची आहे का? अरे हिनेच स्वतःच्या आईला किडनॅप केलं आहे, ही चांगली मुलगी बनू शकत नाही, ही आत्या काय बनणार आहे? आता अक्षय सगळं ऐकत असतो कारण अक्षयला सुद्धा मोठा धक्का बसलेला असतो. तेव्हा लगेच इरावती म्हणते, तुझ्याकडे काय प्रूफ आहे रे, मीच माझ्या आईला किडनॅप केलं आहे. साई बाहेर जातो आणि पार्वती आजीला घेऊन घरात येतो. आता पार्वती आजीला तिथे बघून मालविका आणि इरावती तर हादरतात, एकमेकींकडे बघतच राहतात. पार्वती आजी घरात आल्याबरोबर अक्षय धावत जातो आणि म्हणतो, आजी आजी तू कुठे होतीस, कोणी तुला किडनॅप केलं? तेव्हा साई म्हणतो, सांगितलं ना मी, या इरावतीने किडनॅप केलं होतं. तेव्हा अक्षय म्हणतो, बोल आजी, तुला कोणी किडनॅप केलं होतं? तेव्हा पार्वती आजी इरावतीकडे बघते. इरावतीकडे बघताच इरावती तिला खुणावत असते, पण पार्वती आजी मोठ्या धाडसाने सांगते, मला या इरावती आणि मालविकाने या दोघींनी मिळून किडनॅप केलं होतं. ते ऐकून इरावतीला मोठा धक्काच बसतो.
आता अण्णासाहेबांना राग येतो, कारण या इरावतीने रमाचा खूप अपमान केलेला असतो, तिला खूप त्रास दिलेला असतो आणि ती खोटं बोललेली असते. म्हणून अण्णासाहेब जाऊन इरावतीचं सटासट थोबाड फोडतात आणि म्हणतात, लाज नाही वाटली स्वतःच्याच आईला किडनॅप करताना? माझी मुलगी बरोबर सांगत होती की तू यांना किडनॅप केलं आहेस, पण अक्षय तू तिच्यावर विश्वास ठेवला नाहीस. तुझा तुझ्या आत्यावर विश्वास, पण तू रमावर कधीच विश्वास ठेवला नाहीस. रमा चल, आत्ताच्या आत्ता तू चल. आणि अण्णासाहेब रमाला तिथून घेऊन जातात. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.